मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये माया टीचरला सुद्धा इकडे वाढदिवसासाठी बोलवलं आहे असं अनिश आशूला म्हणतो. त्यावेळी आशू विचारतो, अरुंधती मायाला पण बोलवलं आहे का गं? तेव्हा अरुंधती जरा घाबरते, ती काहीच बोलत नाही. तेव्हा नितीनला समजतं की हिने मायाला सुद्धा बोलवलं आहे, म्हणूनच तो रागात विचारतो, मायाचा काय संबंध? अगं वाढदिवस फक्त घरच्यांबरोबर सेलिब्रेट करायचा असतो, तुला कळत नाही का अरुंधती? त्यावेळी अरुंधती म्हणते अरुंधती म्हणते मनूचं मन दुखावून आपण कसं वाढदिवस साजरा करणार आहोत? त्यावेळी आशू आता अरुंधतीला म्हणतो, बरं ठीक आहे. नितीनला सांगतो, उद्या आपण ते नक्कीच पाहूयात, कारण तिला जी जी माणसं आवडतात ना ती ती तिच्या वाढदिवशी असणं महत्त्वाचं आहे. त्यात तिचा आपल्या घरी पहिलाच बड्डे आहे, त्यामुळे तो कायम स्मरणात तिच्या राहावा असं मला वाटतं. त्यावेळी तू अजिबात त्याची काळजी करू नको, कारण मी, ईशा, यश आणि आरोहीने खूप सुंदर असं वाढदिवसाचं प्लॅनिंग केलं आहे आणि तुम्हा दोघांनाही बड्डेची तयारी खूप आवडणार आहे असं म्हणून आता अनिश पुढचं प्लॅनिंग सांगत असतो. त्यावेळी नितीन म्हणतो, उद्याची जर तयारी करायची असेल तर मग आपल्याला लगेच आत्ता आराम करायला हवा, झोपायला हवं, त्यासाठी मी पटकन आता घरी जातोय. त्यावेळी अरुंधती म्हणते, मी वर्षाला सुद्धा कॉल करणार आहे, कारण जिगरला तिला सांगा की घेऊन यायला. तेव्हा नितीन म्हणतो, ठीक आहे, परंतु मला नाही वाटत वर्षा येईल, कारण ती किती बिझी असते तुला तर माहिती आहे ना अरुंधती. अरुंधती म्हणते, हो, पण माझं सांगणं कर्तव्य आहे. नितीन आता जाणार असतो. त्यावेळी आशू म्हणतो, मी येतो तुला सोडायला, चल बाहेर. तेव्हा माझ्याबद्दल तुला खात्री आहे की नाही असं मुद्दामच आता तो विचारू लागतो. हे आशू म्हणतो, येतो ना मी, तुला सांगितलंय ना, चल बाहेर जरा. तेव्हा मलाही तुझ्याबरोबर थोडं कामाचं बोलायचंय असं नितीन म्हणतो. दोघेही आता बाहेर जातात. इकडे अरुंधती अनिशला म्हणते की आम्ही उद्या सकाळी तिघेही बाहेर जेवायला जातो, कारण मनूला आवडतं ना असं बाहेर गेलेलं म्हणून. मग अनिश म्हणतो, ही आयडिया तर बढिया आहे, परंतु त्यानिमित्ताने तुम्हा दोघांनाही एकत्र थोडासा सोबत वेळ घालवता येईल असंच ना. त्यावेळी अरुंधती म्हणते, असं काही नाही आहे असं म्हणून अरुंधती आता लाजते. अनिश आता तिची खूप गंमत करू लागतो. तर अरुंधती खूपच लाजत असते. बाहेर आता नितीन आणि आशू हे दोघेही आलेले असतात खरं, परंतु आशू म्हणतो, मला तुझ्याबरोबर खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे, म्हणूनच मी तुला बाहेर घेऊन आलोय, कारण या कानाची त्या कानाला खबर जाता कामा नये, गावभर ही बातमी पसरता कामा नये. त्यावर नितीन विचारतो, अरे काय झालंय? आशू म्हणतो, अजून तर काही झालेलं नाहीये, परंतु होईल याची खात्री पण नाकारता येत नाही, कारण वाटतं तितकं हे प्रकरण अजिबात साधं सोपं नाहीये. तेव्हा कुठलं प्रकरण असं नितीन विचारतो. तेव्हा मायाचं प्रकरण, कारण मला तर मायाबद्दल जरा वेगळी शंका वाटतीये. तुला एक माहीत नसेल, परंतु मनूला दिलेली ती चैन तू पाहिली का मायाने? तेव्हा हो पाहिली असं नितीन म्हणतो. तेव्हा ती चैन सोन्याची आहे, कोणता शिक्षक आपल्या विद्यार्थ्यासाठी एवढा वेळ काढेल आणि एवढी सोन्याची चैन गिफ्ट देईल, मला सांग बरं. त्यावेळी या मायावर माझा पहिल्या दिवसापासून डाऊट होता, तिचं ते मनूबरोबरचं विचित्र वागणं मला पूर्णपणे खटकत होतं असं आता नितीन म्हणू लागतो.
त्यावेळी आशू म्हणतो, मग आपल्याला एकच काम करायचं आहे, ते म्हणजे उद्याच्या उद्या मायाचा प्रगती पुस्तकापासून तर आत्तापर्यंतची सर्व हिस्ट्री, त्याला सर्व माहिती गोळा करायची आहे आणि ही सर्व माहिती सिक्रेट ठेवायची आहे. त्यामुळे प्लीज तू काहीही कर, उद्या कामाला सुट्टी घे, उद्या काहीच करू नको, पण हे काम तू करायलाच हवं. पुढे आता नितीन म्हणतो, ही माहिती मिळवायची म्हणजे एवढं खायचं काम नाही आहे, त्यात आपण एका लेडीजची माहिती मिळवतोय म्हटल्यावर सर्वजण आपल्याला प्रश्न विचारतील. आशू म्हणतो, मला या सर्वांची खात्री आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, आपण हे सर्व कायद्याच्या चौकटीत राहूनच करणार आहोत. अरे जर प्रश्न माझा असता ना तर मी कानडोळा केला असता, परंतु हा प्रश्न माझ्या मुलीचा आहे, त्यामुळे मी एवढी मोठी रिस्क घेऊ शकत नाही. माया कशी वागते तू पाहिलं ना. त्यावेळी नितीन म्हणतो, बरं ठीक आहे. आशू म्हणतो, आपल्या हाती काही ना काही लागलंच पाहिजे, कारण आपल्या हातात फक्त चोवीस तास आहे. उद्या मला काहीतरी करायचं आहे आणि काहीतरी माहिती मिळवायचीच आहे. नितीन विचारू लागतो, तू उद्या नक्की काय करणार आहे त्याबद्दल मला जरा सांग. आशू म्हणतो, तू बघतच राहशील उद्या काय काय होतंय ते. तेव्हा आता नितीनलाच जरा टेन्शन येतं. दुसरीकडे आता कांचन सर्वांना बोलावून घेते, तेव्हा अनघा म्हणते, जानकी एकटीच वर झोपली, आजी काय आहे ते पटकन बोला. तेवढ्यातच संजना आणि अनिरुद्ध देखील तेथे येतात. यश देखील अगोदरच तेथे आता आलेला असतो. त्यावेळी मी गुरुजींकडे गेले होते आणि गुरुजींनी पूजेचा मुहूर्ताची उद्याच वेळ दिलेली आहे असं कांचन म्हणू लागते. तेव्हा उद्या कसं शक्य आहे असं यश विचारू लागतो, कारण उद्या मनूचा बड्डे आहे, मी आणि आरोही तिकडे जाणार आहोत. त्यावेळी आता कांचन खूप बडबड करू लागते, यशला खूप बोलू लागते आणि म्हणते, अरे तुला काही समजतं का, तुझं लग्न महत्त्वाचं आहे की त्या मनूचा बड्डे? त्यावेळी आता अरुंधतीची ती मुलगी आहे म्हटल्यावर बड्डेला तर जावंच लागेल असं संजना म्हणते. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, काही पण बोलू नको संजना, आई तू बोल. त्यावेळी आता कांचन म्हणते, मी गुरुजींकडे गेले होते आणि उद्याच ही पूजा घालणं खूप महत्त्वाचं आहे. त्यावेळी आता यश म्हणतो, आजी प्लीज तू काहीही कर, पण मी इथे पूजेला नाही थांबू शकत, गुरुजींना काहीतरी सांग ना प्लीज. कांचन आता नाहीच म्हणते. त्यावेळी संजना म्हणते, आता तर मी थांबणारच आहे या पूजेसाठी. यश, अरे तुला कोणती गोष्ट जास्त महत्त्वाची वाटते त्या गोष्टीचा तू विचार कर ना जरा. अरे आईंनी एवढा मोठा घाट घातलाय पूजेचा, तुमच्या पत्रिकेमध्ये दोष आहे ऑलरेडी, कळतं की नाही तुला? त्यावेळी आता यश म्हणतो, संजना उगीच आगीत तेल ओतण्याचं तू काम करू नकोस. त्यावेळी अनघा म्हणते की उद्याच पूजा घालायची म्हटल्यावर ताई इकडे कशी येऊ शकेल आजी, तुम्हीच सांगा ना. त्यावेळी कांचन म्हणते, आता नाही त्या जबाबदाऱ्या तिने अंगावर घ्यायच्याच कशाला, आता तिच्यासाठी ती मनू महत्त्वाची की तिचा पोटचा मुलगा हे उद्या आता दिसूनच येईल. तर कांचन आता कठोर निर्णय घेते आणि म्हणते, जर तुला लग्न करायचं असेल तर उद्याच्या उद्या ही पूजा व्हायलाच हवी, नाहीतर या लग्नाचा घाटच रद्द करून टाका. तेव्हा यशला जरा धक्काच बसतो, तो कांचनवर ओरडतो. आता असा निर्णय घेऊन कांचन तेथून जाते.
तेव्हा यश आता कांचनला खूप समजवण्याचा प्रयत्न करतो, परंतु कांचन काहीही समजून घेत नाही. त्यावेळी बाबा तुम्ही तरी काहीतरी प्रयत्न करा ना, आजीला समजावा ना, असं यश आता अनिरुद्धला म्हणू लागतो. त्यावेळी अनिरुद्ध समजावतो, हे बघ, अरुंधतीला जे करायचं ते करू देत, तिने तिच्या प्रायोरिटीज ठरवल्या आहेत. आता तुला तुझ्या प्रायोरिटीज ठरवायच्या आहेत. म्हणजे जसं आरोहीने इथे पूजेला येण्याचा निर्णय घेतला आहे ना, तसं तुलाही समजायला हवं तुझ्यासाठी काय महत्त्वाचं. ती आता यशला कोणता निर्णय घ्यावा हेच कळत नाही. तर अनिरुद्ध आता तेथून जातो. संजनाला हेच हवं असतं, त्यामुळे ती गालातल्या गालात हसते. तर दुसरीकडे आता अरुंधती आणि आशुतोष हे दोघेही मनूच्या रूमजवळ आलेले असतात. आशू डोकावून सारखा मनूकडे पाहत असतो. अरुंधती म्हणते, मला माहीत आहे तुम्ही रात्री बारा वाजता मनूला विश करणार आहात ना? त्यावेळी आशू म्हणतो हो. तर अरुंधती आणि आशू हे दोघेही मनूबद्दल गप्पा मारू लागतात. मनूमुळे का होईना तुमच्यामध्ये खरंच खूप गोडवा आलाय. त्यावेळी मी वाईट होतो का अगोदर, कडू होतो का, असं आशू गमतीने विचारतो. अरुंधती म्हणते, नाही हो, तुम्ही खरंच खूप गोड आहात, क्यूट आहात, असं म्हणून ती त्याच्याकडे पाहत राहते. त्यावेळी आशू विचारतो, काय म्हणालीस पुन्हा म्हण ना. अरुंधती लाजते आणि म्हणते, खरंच गोड आहात. आणि असं का म्हणायला सांगितलं, आहातच तुम्ही गोड. त्यावेळी आशू म्हणतो, तसं नाही गं, तू मला पहिल्यांदाच म्हटली ना आपलं लग्न झाल्यापासून, म्हणून मी म्हटलं की पुन्हा एकदा म्हण म्हणून. तेव्हा ते दोघेही आता एकमेकांबरोबर खूप गप्पा मारू लागतात. तेव्हा तो सारखा घड्याळामध्ये पाहत असतो की कधी एकदा बारा वाजतायत, तर दहा मिनिट बाकी असतात, म्हणून ते दोघेही मनूकडे पाहू लागतात. तर आता खूप गप्पा मारून झाल्यानंतर आता कंप्लीट बारा वाजता तेव्हा आशू म्हणतो, चल मला तिला काहीतरी सांगायचं आहे आता. तेव्हा काय सांगणार आहात? तेव्हा मी फक्त तिच्या कानामध्ये सांगणार आहे असं आता आशू म्हणतो. बारा वाजता तेव्हा आशू हा मनूजवळ जाऊन बसतो, तिच्या कानात तिला बड्डेचं विश करतो आणि अजून काहीतरी सांगतो. त्यावेळी अरुंधती आता खूप हसत असते. त्यावेळी मनू म्हणते की मला माहीत होतं की तुम्ही मला काहीतरी सरप्राईज देणार, असं म्हणून ती ताडकन उठते. तेव्हा सर्वांनाच खूप आनंद होतो. ती म्हणते, माझं सरप्राईज कुठे आहे? असे बलून्स वगैरे, कॅन्डल वगैरे, केक, ते सुद्धा सरप्राईज तुझ्यासाठी खास आहे असं आशू म्हणतो. तेवढ्यातच नितीन आणि अनिश दोघेही हॅपी बर्थडे करत तेथे येतात. त्या दोघांनी छान असे कॅन्डल लावलेले असतात. खूप सुंदर असा केक देखील आणलेला असतो. तेव्हा ते दोघेही अगोदर मनूला विश करतात आणि तुझ्या सर्व मनासारखं झालं का असं विचारू लागतात. तेव्हा हो असं हो असं आता मनू म्हणते. त्यावेळी आता मनू केक कट करते. सर्वजण तिला पुन्हा एकदा विश करतात. त्यावेळी सर्वजण खुश असताना आशूचं लक्ष आता मायाच्या ग्रीटिंगकडे जातं. तो लगेच बेडजवळ जातो आणि मायाने मनूसाठी दिलेलं ते ग्रीटिंग पाहतो. त्याला आता खूप राग आलेला असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये नितीन मायाची काही माहिती गोळा करतो आणि आशूला त्याबद्दल सर्व काही सांगतो आणि म्हणतो, अरुंधतीला ही सर्व काही व्यवस्थित समजावून सांग. इकडे अरुंधती आता कांचनला म्हणते, आज आम्हाला यायला तिकडे जमणार नाहीये, कांचन आता काहीच बोलत नाही. मग आता आरोही देखील पूजेसाठी तेथे आलेली असते, तेव्हा संजना तिच्या मनात भरवते की अरुंधतीचा अजूनही त्याच्यावर खूप प्रभाव आहे, तो सर्व काही अरुंधतीचंच ऐकतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.